त्या मायकडे बघा, त्या मायनं कमावलं काय? माय काय गुन्हा केला व तू? पाया चप्पल नव्हती, शिळी भाकर खाऊन दिवस काढले. आज खूप आलं, पण सून म्हणते तुले पोसत नाही. की आई माझी
मायेचा सागर दिला तिने जीवनाकार, आई माझी मायेचा
मायेचा सागर दिला तिने
जीवनाकार.
रबीची चांदणी
तू ग चंद्राची कोर, शीतल तुझी छाया मला हवी जीवनभर.
हवी जीवन भर तुझ्या शीतल
तुझ्या शीतल छायेमध्ये उग आयुष्य बघेन आई देवापासी मिळ.
आई देवा. बोलो गजानन महाराज की, साई बाबा की, भारत माता की, Chatrapati shivaji maharaj की.
जय जय.
आई वडील
आकार आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार, जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार, आई माझी.
म्हणून बाबू आज 10:30 वाजून चालले. जय किशन काका चालले. काल तुम्ही दिव्यांगाचा वधूवर परिचय मेळावा घेतला आणि त्याच्यात तुमचाही सहभाग होता. धन्यवाद. जीवनाचा रिचार्ज मारून राहिले. शेवटी किती कमवा आणि आपला सातबारा जर खराब निघाला आणि तो जर दारू पिऊन राहिला ना तर काही खरं नाही. अरे शहरातले पोरं वाढदिवस साजरा करतात, ते केक मधात आणून ठेवतात, सर्वजण सामुदायिक त्याच्यावर थुंकतात आणि मग थोबाडाला लावतात, खात नाही ते. तुम्हाला वाढदिवस साजरा करत असेल तर एखादा तरी झाड लावा आणि टेकडीवर जाऊन, हे आपल्या खंडाळा घाटातल्या टेकडीवर जाऊन एखादा तरी झाड लावा. येणारा जाणार म्हणतील की माझ्या बापाचं नावाचं झाड आहे, दान करा. म्हणून हजले जाताना कर्ज अदा करून जातात. कुराणमध्ये लिहिलेलं आहे, माव के तल्ले जन्नत आहे. माझं MSW झालेलं आहे ना Pusadमध्ये, पण ज्यानं माझे कागदपत्र फेकले होते ना, मी नदीम साहेबाच्याही घरी गेलतो, सत्यपाल महाराजांनी फोन लावला होता. त्या मास्तरलाही खुर्चीवर कामी केलं होतं म्या. मला D.Ed PhD होईल आहे, मी का बैल भारती थोडा आहो म्हणून. चेहरा पाहिला की तर भविष्य सांगतो, ते काय बागेश्वर बाबाला थोडा समजते म्हणून. माय उभी राहा तुम्ही, ते चष्मे आली माय उभी राय बर, तू राय उभी राय, एक ग्रामगीत ये माय एक मिनिट, हे पाय माई जिजा माता ये ना पटकन. दोघी जणी आल्या, दोन पुस्तक दे या. एक म्हणजे कोरडोन, एक म्हणजे इरिगेशन आहे याच्यात.
Okay my, okay. Hello, याचा बंद नका करू, गरीबाचा आवाज दाबू नका रे. 24 येणार आहे पुढं. माय ओके. काय वय आहे माय अंदाजी? टाळ्या वाजवा भाऊ. माय तूही पुस्तक घेऊन जाय, जमलं. आईले दे. नाही नाही, माईक द्या, तुम्ही बसून जावा. एक टाइम असा होता माय तुमच्यावर चटणी सोबत जेवली मी, आईचं गाणं म्हटलं की डोळ्यातून धारा लागल्या. बरोबर आहे ना? हो किंवा नाही? बरोबर आहे. आता ते गरिबी निघून गेली, आता गरिबी निघाली, आता घर झालं, स्टाईल झाली. फक्त कोरोनापासून टोंगळ्याचा त्रास वाढला. वाढला ना? वाढला ना? टोंगळे दुखतात ना? मी बोलतो ते बरोबर आहे ना? बाबा गरम दिमागाचा आहे, पण तुम्ही शांत करता. पोरग काय करते? बँकेत भाऊच्याच, म्हणजे Rajashritai Patil is equal to Hemant Patil. लक्षात. पण आता बँकेची आवक वाढली, सून गिन पद्धतशीर सेवा आहे, म्हणून तुमचं फेसबुक चांगलं आहे. मी बोलतो ते बरोबर आहे ना? मूळ कोण्या गावचे आहात तुम्ही?
आम्ही हडसणीचे.
हारसणी, माहूर जवळ. सुटला माझा पदर बाई, म्हणजे गडावर नाही जातो आता, टोंगळाचा तास असल्यामुळे खालूनच दर्शन घेतो. बरोबर आहे ना? बरोबर आहे ना? आता पुढे एक लाभ होणार आहे, म्हणजे पगार झाली की एक लाभ होणार आहे आणि काहीतरी वस्तू घ्यायचं डोक्यात चालू आहे तुमचं, है ना? चुत्या बनवणं म्हणजे महाराजगिरी करणं आहे. आता मला सांगा, 99% 50 वर्षाच्या वरच्या लोकांना एकच त्रास आहे टोंगळ्याचा. फेसबुक पाहिलं कोडं टाकणे. म्हणून जिजाऊ जिजाऊ जिजाऊ
म्हणाव जोरात जोरात, जिजाऊ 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 म्हणाव जोरात. शिवरायाच्या पोरानं पुस्तक वाचावं घरात, शिवरायाच्या पोरानं पुस्तक वाचावं घरात.
जय भीम जय भीम जय भीम म्हणा रे जोरात.
जोरात जय भीम जय भीम जय भीम राम जोरात. भीमरायाच्या पोरानं पुस्तक वाचावं घरात.
अरे सेवालाल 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 बोलो रे जोरेती.
जोरेती सेवालाल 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 बोलो रे जोरेती. गोरमाटी रचीचा पर पुस्तक वाचो रे.
शेवटी माणूस मेल्यावर सोबत काही नेत नाही. काही नेते काय? बाप मेल्यावर पोरग बापाला काय देते? केस. काय देते?
केस.
जोरात बोला, काय देते? तू ये बरं लाल टी शर्ट वाला, ये पटकन, ये पटकन, इथूनच ये, टाइम नको बर्बाद करू. चप्पल खाली काढ. बाप मेल्यावर पोरग बापाला काय देते?
केस.
मी मरीन तर मा पोरग मला काय देईल?
केस.
या Pusad मधले खानदानी लोक मेले तर त्याचे पोरं काय देतील?
केस.
शेवटी माणूस मेल्यावर पोरग देते काय?
केस.
बापानी कमावलं काय?
केस.
माईपात अबे लावल्या. मी मरीन तर मा पोरग मला काय देईन?
केस.
तू मरशील तर तो पोरग काय देईन?
केस.
माईपात बोल ना बे.
केस.
तो बाप मेला तर तू त्याला काय देशील?
केस.
शेवटी बापाने कमावलं काय?
केस.
बाप मेल्या नेते काय?
केस.
मग सांग ना लोकांना, भावाचा सातबारा दाबेला शिंद वापस कर म्हणा. का बे, केसाची शेती कोण करते बे?
कोणीच नाही.
मुन्नी बदनाम हुई ओ झुमक्या वाली पोर. म्हण ना झुमके. मग काय येते? माझ्या पप्पाने गणपती आणला, शंकर
आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती. शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती.
जोरात.
कसा टुकुमुकू बघतोय चांगला. आपल्या बाप्पाने गणपती आणला. आपल्या बाप्पाने गणपती आणला.
म्हणजे तुझ्या पप्पाने नाही आणला, आपल्या पप्पाने, म्हणजे लोकांना दाखवतो. पण हुशार आहे बेटा तू. एका डोळ्याने किती दिसते?
1 किलोमीटर.
माईपात.
1 किलोमीटर.
दोन्ही डोळ्यानं 1 किलोमीटर.
1 किलोमीटर.
हुशार आहे तू. शाळेत जात असतं काय?
हो.
नक्की? कोण्या वर्गात आहे? तू सरळ उभा राहिला.
पाचव्या.
कोण्या वर्गात आहे?
पाचव्या.
पाचव्यात. हुशार आहे बेटा तू, बरोबर आहे ना? 1 किलो लोखंड, 1 किलो कापूस, दोन मधलं जड काय आहे? लोखंड.
लोखंड.
तुला शिकवणारी मॅडम आहे की सर आहे?
सर.
कोणते सर?
पाटील सर.
आपल्याच पार्टीचे आहे. पाटील म्हणल्यावर बोलावं नाही जास्त, नाहीतर फुल गाणं वाजलं ते बाई वाड्यावर या काय तू उचलशील. याचा काही नियम नाही. पक्षात कावळा हुशार, <clears throat> माणसात आम्ही वा संत सेना महाराज होता जीवा म्हणून वाचला शिवा. हुशार आहे बाबू तू, लक्षात येते. वाचभर याच्यावर काय आहे ते माईपात वाच.
आदर्श.
हा, आलं मला लक्षात. कोण्या शाळेत आहे तू?
कशेटवार.
माईक बस. मी जास्त विचुकाटात हात घालत नाही बरं. मी पहिले तपासून घेतलं, शरद भाऊंना सांगितलं तुमच्या मनात चालू देऊ, मा मनात चालू देऊ, ते म्हणजे तुमच्याच मनात चालू द्या. म्हणून सर्वांना हसत राहा, अटेन्शन राहा. जे कधीच हसत नाही त्याचा सकाळी चेहरा पाहू नका, होणारा पण दिवस चांगला जात नाही, एवढा दलिंदर खराब राहते. म्हणून सर्वांना धन्यवाद देतो. अजून ऐकायची इच्छा आहे ना? आज सर्व पत्रकार मंडळी बसला आहे, लोकमतचे आहे, देशोन्नतीचे आहे, गुलाबी साहेब ओके, एवढा सात्विक माणूस आहे.
विषय नाही बाबू, लगेच लांबणे सर बाजूले अल्लाहू अल्लाहू
अल्लाहू अल्लाहू.
काही लोक म्हणते त्यांना आपल्याला मतदान नाही दिलं, त्याच्या पोराच्या लग्नाला जायचं नाही, तोही जात नाही, भावकीलाही जाऊ देत नाही. एवढे ग्रामीण भागात राजकारण चालते. ग्रामपंचायत टायमापुरतं राजकारण करा, पण नाही नाही नाही, त्याने आपल्याला एक शीट पाडली आपली, त्याच्या पोराच्या लग्नाला जायचं नाही. आणि झिंगुट्या समजा तू नाही गेला तर नवरी नवरा लेकरं होत नाही का? मग काहून चाकात यायची करतो? ये शुद्धीवर आता तरी तू
भज भज रे गोपाला, तू भज भज रे गोपाला.
शिवाजी महाराज पाहत असेल, शिवाजी राजे तुमचा काळ वेगळा होता, प्राण सोडला लोकांना तुमच्यासाठी. आजही तशाच मावळे आहेत, पण काही काही मावळे निघाले, डोमकावळे निघाले. तुमच्या वाढदिवसाले पण दारू पिऊन डान्स करतात, लुंगी डान्स, लुंगी डान्स.
लुंगी डान्स.
हे पाहिलं परवा दिवशीची रॅली निघाली, सेवालाल बाबाची जयंती, भीम बाबाची जयंती, शिवाजी महाराजची जयंती, प्रभू रामचंद्राची जयंती, दारू पिऊन. अरे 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 अरे, मस्तीत नका येऊ रे, मायच्या शपथ न. धन गया तो कुछ नहीं गया, शरीर गया तो थोडा गया, चरित्र गया तो सब कुछ गया. काही खरं नाही बाबू. जे पैशावरच्या पलंगावर झोपणारे माणसं कोरोनात पाहिलं ट्रॅक्टरनं माती करायचं काम पडलं. म्हणून 10:30 वाजले, पोलीस मंडळी आहे त्यांचंही वंदन करतो. एवढा जोरदार हा कार्यक्रम झाला, मला संधी दिली बाबू. आज सर्व समाजाची मंडळी आहे, 10:30 वाजले, माझं जेवण आहे ना, तेच म्हणलं, नाहीतर खतरनाक काम आहे. म्हणून सर्वांना धन्यवाद. उठायची तयारी करू नका, थांबा. अरे अरे उभं राहायचं काय, आपला नंबर लागते तरी. आपण फक्त एकच नारा देऊ, जे खाऊ घालेन मटण त्याचाच दाबू बटन. सर्वांना इज्जत मिळाली आम्हा.
अरे भीमा तुझ्यामुळे रे सहारा दिला.
उद्याचाही माझा कार्यक्रम आहे, 2 तास लगातार झाला बाबू, कारण वेळ प्रसंग पाहून बोलावं लागते. माय मावल्यांना विनंती करीन, तुम्ही मोकळी देत जा यायले कुठं कार्यक्रमात माणसाले टेन्शन नका देत जाऊ तुम्ही, हो नाही तर खतरनाक काम आहे बरं. शहरातले आता हे my my तर वापस आली, आता कीर्तन तर झालं हो माय.
चालू देऊ ना माय? हो चालू दे माय, बापा चालू दे. बाया म्हणत आई चालू देऊ ना मम्मी, चालू देऊ ना. एक पती पत्नी पाहुणी गेली आणि नवऱ्याला सांगितलं घर सोडून कुठंच जायचं नाही. हे म्हणे कुठंच जात नाही, तू फक्त जाय. वाटलं की यानं बॅग भरून दिली आणि त्याला वाटी लावून दिले डिग्रस पर्यंत. ते गेली बिचारी. तिथून त्यानं संध्याकाळी फोन लावला, म्हणे कुठं? ते म्हणे घरी जाऊ ना मी. ते म्हणे कुकरची शिटी वाजव बरं. यानं कुकरची शिटी वाजवली. अजून दुसऱ्या दिवशी फोन लावला पत्नीनं नवऱ्याले, कुठं? ते म्हणे घरी जाऊ ना. वाजव शिटी म्हणे कुकरची. कुकरची शिटी वाजवली. पुन्हा पाचव्या दिवशी फोन लावला, म्हणे कुठं? हे म्हणे घरी जाव. ते म्हणे कुकरची शिटी वाजवा. यानं कुकरची शिटी वाजवली. आणि 15 दिवसात त्यानं फोन नाही लावला आणि डायरेक्ट घरी आली. हे घरीच नव्हता. ते बाई म्हणे त्याच्या पोराले, का रे ते पप्पा कुठे गेले? ते म्हणे आई तू जेव्हापासून गेली ना म्हणे तेव्हापासून पप्पा म्हणे बगलीत सुटर घेऊन म्हणजे कुकर घेऊन फिरून राहिले म्हणे पुऱ्या Pusad मध्ये म्हणे. म्हणजे एवढे खतरनाक आहे आता माय, म्हणजे खतरनाक खतरनाक पिसा आहेत. म्हणून सर्वांना धन्यवाद देतो. आज अनेक समाजाची माले मोठे बंधू आलेले आहेत, माझ्या जवाई आलेले आहेत आणि अशा पद्धतीने आमचं जीवन आहे बाबू. तुम्ही शिटी वाजवली, आवाज वाढव डीजे, तुझ्या बायकोची शपथ आहे. या तुम्ही एक मिनिट, आपण दोघं जण मजेत आवाज. आपण एक महाराज कीर्तन झाले की माय पकले, कार्यक्रम झाला की तुमचे पकले. हे तुरीचे भाव पाहू पाहू टेन्शनच मेले. म्हणून सर्वांना धन्यवाद. उद्योगी बना, काही ना काही काम धंदा करा. या ना एक मिनिट, तुम्ही तुमचा सत्कार राहिला, या तुम्ही या. हे शिवजयंती निमित्त बाबू शिवप्रभा ट्रस्ट वाल्यांना पुस्तकाचा वाटपाचा कार्यक्रम चालू केला. टाळ्या वाजवा. या ना एक मिनिट, साऊंड आले भाऊ की आहो
साऊंडवाल्यानो आवाज वाढवा थोडा.
या भाऊ. आपल्याला काय करावं लागते? मला मारवाडी, गुजराती, जैन लोक फार आवडतात, कमी बोलतात पण बरोबर सामान विकतात. आपले लोक दुकान लावलं, भाव कमी करणं नाही होत, काय तिकडं 15 दिवसात दुकान बंद. उद्घाटन करायला येते का हो, इथं दुकान होती बंद झाली, काहून थोबाडच चांगलं नाही ना. ओके, काय आणणार?
बजाज, ओके. बजाज दुकानवाले तर नाही ना फाउंडेशन, पण भाऊ की जरांगे पाटील सरळ एकदाच द्या म्हणते. मला तर वाटते किरण भाऊ जात नशीन दुकानात, कारण मापाचा ड्रेसच नसते त्याचा. पण एकदम सात्विक चेहरा आहे बाबू. वडिलाची पुण्यतिथी, कॅमेरे बसवले, मला दरवर्षी बोलावतात ते, पण म्या मरेपर्यंत पैशाची तारीख नाही ठरवत त्यासोबत. मला मालूम आहे जीवनात काही खरं नाही. माणूस मेल्यावर काय नेते रे? मेल्यावर काय नेते? काय नेते? शेवटी बापाने कमावलं काय? पोरं मले विसरतील पण केसाले विसरणार नाही. म्हणून तर म्हटलं ना, म्हणून जीवन तुम्ही खरीच जात नाही का आता? हे उरलेल्या खुर्च्या खालून पेटवा आणि मा मळ त्याच्यावर ठेवा, म्हणजे इथंच जळल्या जाईल माणूस. म्हणून हसत राहा, अटेन्शन राहा. माझा कार्यक्रम एखादी कोणी आभार, आज सर सुद्धा आलेले आहे, गुरुदेव शाह मंडळाची मंडळी, पत्रकार सर आहेत, त्यांचा तर वारण निघाला आता, पण जमानत घेतली. उभे राहा एकदा सकाळचे पत्रकार, या एक मिनिट. चांगलं काम करत असताना जमानत घेते बरं. तुम्हाला काय देऊ आता? सातबारा देऊ का? एक बंजारा भाषेतली ग्रामगीता घेऊन जा. ओके, पाहिजो फोटो, खींच मेरी फोटो.
खींच मेरी फोटो पिया,
येईले पुस्तक देऊन मी शेकून घेऊन आलो, तुम्हाला फायद्यात आणून राहिलो. हे पाय बरं कसा पोरगा उड्या मार, एकदा मारून दाखव बाबू, सोड रे त्याले. हा पाहून घे काय रामदेव बाबा झकमारी करते याच्या पोर. ते आ करा ओ करा, गरम पाण्याने शेकून घ्या. म्हणून अटेन्शन राहा, सर्व काही करा पण इतरांना मदत करा. कारण कोणी बाबू घमंड विसरा, ज्याची लंका सोन्याची होती तेही गेली, तुही बंद पडलेली बुलेट दाखवतो कोणाले, फडफड फडफड फडफड. म्हणून सर्व तुम्ही खरंच जात नाही का आता? 10:30 वाजले ना. पुसदवासी मेरी यारा फूल
भूल न जाना, सत्संग में रहना, कभी देसी वो ना पीना, छोड़ देसी छोड़ देसी.
म्हणून आभार प्रदर्शनासाठी कोणालाही पाठवा वरती. भाऊ ते सूत्रसंचालनवाले पहा बरं यावरती तुम्ही म्हणजे गोड शब्दात केलं. 10 वेळा विचारलं म्हणजे तुम्हाला पुरस्कार किती आहे म्हणे pankajpal maharaj, मिळाल एखादाच सांगा. कारण जास्त जर हवा भरली ना फुग्यात, हवा फक्त मर्यादित पाहिजे, जास्त झाली की फुगाई. तुम्ही पुस्तक घेऊन जा बाबा, हो म्हणजे ओके. नाहीतर सूत्रसंचालनवाले 75% Pusad मध्ये मला नाव वगळतात.
कापून टाकतात. काऊन? हे असं कीर्तन करणं म्हणजे शरद भाऊ इकत भांडण घेणं आहे. हे असं कीर्तन करणं म्हणजे. पण इकत असो की फुकट असो, 100 दिवस जगीन तर 50 दिवस जगीन, पण ओकेच जगीन बाबू. म्हणून आज मला 12 लाखाची गाडी दिली ती एका जणांनी, म्या वापस केली. मला वाटे घ्याव म्हणून. पण सत्यपाल महाराज म्हणे काऊन देते म्हणे, कोणी कोणाला 7 नंबर विडी देत नाही, तुला 12 लाखाची काऊन देते? म्याला राजा हे बरोबर आहे. ते मला गाडी देऊन राहिला होता आणि त्याची पोरगी देऊन राहिला होता मला. मला जमलं नाही 10 लाखाचं. मायच्या शपथ, शिवाजी महाराजची शपथ ना, मी एका उमरीत पोरगी पाहायला गेलो आणि घरी आलो. गुलानी सर पोराचा फोन आला, म्हणे महाराज मी तुमचा खूप मोठा फ्रेंड आहो म्हणे बा, पण ते म्हणे माझ्यासाठी बुकिंग आहे म्हणे, तुम्ही दुसरी शोधा म्हणे. एका गावात पोरगी पाहायला गेलो, ते गावच मध्ये पाहायला आलं, मी गाडीत बसलो, निघलोच नाही वापस. पण कधीच फोनवर नाही बोललो घरी येईपर्यंत. फक्त लग्नात कॅमेरावाला म्हणे त्याला वर पायाला लावा म्हणे. मला वाटते मारुती भाऊ होते माझ्या लग्नात, किरण भाऊ होते, भाऊ होते ना, होच म्हणा लागेल एवढ्या लोकात आता. फक्त कॅमेरावाला म्हणे वरी करा, म्या जाणून म्हणलं म्याला वरी पाय ना जराशी. पण लग्नाच्याही दिवशी कीर्तनाला गेलतो मी, कारण ते 4 महिन्याच्या अगोदर तारीख दिली ती. म्या म्हणलं बा मला हळदीवालं शरीर आहे, येऊ नाही का कार्यक्रमाला, दुसरा पाठवू का? ते काय म्हणे कार्यकर्ता तुझ्या घरी येऊन आत्महत्या करतो म्हणे मी म्हणे. म्याला खुनाचा खटला चालवल्यापेक्षा तर जायले पुरते. आणि आता सोयरीक झाली की ते प्री वेल्डिंग करा, प्री वेल्डिंग शूट ते गोव्याला पाठवतात, आपल्याकडले नाही पुण्याकडले. असंच एक जोडपं गेलं, नवरदेव राहिलं बाजूला, शूटिंगवाल्यासोबतच नवरी पडून गेली. म्हणजे लय खतरनाक काम आहे ना, म्हणून जास्त चुकाट्यात हात घालू नये. काय करावं लागतं? काही लोक पंक्तीत जेवत नाही, बफेत जेवते. आता कोणाला खाली बसायचा त्रास असेल म्हणून तो बफेत जेवून राहिला. लोक त्याच्यावर टीका करते, बफेत जेवले, अभि त्याला मुळव्याध असेल, त्याला बसा त्रास होऊन राहिला असेल. पण हेही लोक वेगळं, लोक काय कोणाच्या दिमागात काढतील सांगताच येत नाही. आता शंकरराव चव्हाणचं, आपलं अशोकराव चव्हाण साहेबाचं काय होईल आता? होते ना ते काय, इकडं खाली दिव्यातून लाल दिव्यात बसते ते, काय होणार आहे? वयाचं होतेच. फक्त तू आलं तूर पाय, आता इकतं की मग इकतं. गेल्या वर्षी लोकांना कापूस ठेवला, पुरं घर सुजलं, दोन्ही एकदा इकू म्हणून. म्हणून आपल्याला केले लोहा लोखंड सँडल चप्पल भंगारवाले 100 रुपये घरी नेले. ओके, आपल्याला डोक्याच्या मालिश पासून तर जोड्याच्या पॉलिश पर्यंत कोणतेही कामधंदा करा आणि पोरीवर आवरण घाला. बाया हो, ओ बाया हो, आवरण घाला. तू हे पोरीले ॲटोले सोय नसते, कॉलेजमध्ये जायला तिकून 20,000चा मोबाईल वापरते. हे कोणती बँक स्कीम देते हो त्या पोरीले? बोलू काय आई, बोलू काय? नाही, आपल्याला काय करावं लागतं?
थांब. म्हणून सर्वांना धन्यवाद देतो. बंदच करू काय आता? नाही, ऐका ना, पुन्हा कधीतरी येऊन जाईल.
सर्वांची विनंती आहे महाराज की चालू द्या थोडस.
नाही ना, नाही ना, मलाही जीवन आहे ना. आज तर मला विधवाबाई सारखं काम झालं, वरून काहीच नाही, त्रास होऊन राहिला. पण तरी भाऊ बसेला आहे. तुमचं ना आपलं एका महिन्याचाच फरक आहे लग्नाचा. भाऊ जमलं, पण मी प्रगती लवकर केली. सेवापाल आहे घरी. धन्यवाद. जे आहे ते रिअल आहे. काय करता तुम्ही? खरंच जात नाही काय? लोक असे बसेला शरद भाऊ जसं काय नट बोल्टानं कसेला आहे असे फिट. बरं, लोकांची उठायची तयारी आहे बरं, उठलं की फायरिंग होते म्हणून लोक बसून आहे. भस्मे भाऊ आला बिरसा मुंडा सवाती आचे कामे धुंडा, बरोबर जमवलं तुम्ही. पहिले बोर्ड लावला, आता पुतळे बसवता वाटते, पण जमवाच. शेवटी शरद भाऊ आहेत ना पाठीशी, म्हणून शरद भाऊसाठी टाळ्या वाजवा एकदा. केकर काका आहे, संभाजी ब्रिगेडवाली मंडळी आहे, जिजाऊ माता ब्रिगेडवाली मंडळी आहे. आणि खबरदार, उद्या 17 कामं सोडा, रॅलीत सहभागी व्हा. ते पानपट्टे भाऊ कुठं जायला आहे? ते गेलेत काय? मी इनाम ठेवला त्याच्यावर, त्याची भांग मोडून दाखवा आणि 100 रुपये मागून घेऊन जा. एक ऋषी पंडित कराय, 100 लोहार की एकच सोनार की, म्हणून गट्टावली अशी अनेक मंडळी आहे. म्हणून आडनाव लय खतरनाक आहे. खेड्यातले आडनाव पहा तुम्ही. 2 मिनिटं घेतो, उभेच राहा तुम्ही. आपल्याला काय 24 मध्ये उभं राहायचं देतही नाही आपल्याला कोणी. तुम्ही Pusad मधले आडनाव पहा, गठ्ठानी, मालपाणी, मालई बी पाणी बी, हिरानी, खंडेलवाल, अग्रवाल, आणि आपले डुखरे, खुपशे, हागे, पादे, उघडे, नागडे, गदडे, डोळफोडे, पोटफाडे. म्हणून तुम्ही तुमच्या नावाले कलाटणी द्या. आता खूप हसलं, मनोरंजन झालं. हसलं की फ्रेश राहते माणूस. नाही तर काही काही लोक पहा तुम्ही, घरानं ऐकून द्यायचं, आधार कार्ड जोडलं, पॅन कार्ड जोडलं, रेशन कार्ड जोडलं, मतदान कार्ड जोडलं, अरे झालं काय? लिंक केलं, साहेबाने पैसे दिले, अरे झालं काय? तरी PM किसान जमा नाही झाले. अबे काय मरतं त्याच्यासाठी? आणि सरकारने काय काय फुकट द्या, सरकारनं फुकट दिलं रेशन, याला डुक म्हणजे भंगारवाले विकून टाकलं. म्हणून जास्त अतिरेक करू नका, फुकटची सवय खाऊ नका. ST नफ्यात आली तेवढं सहकार्य माना लागेल. मंदिरं, जुने मंदिरं दुरुस्त झाले, स्टाईल लागले महादेवाले. एक दिवस महादेवी माझ्या स्वप्नात आला, म्हणे पंकज पाल लय खंजेरा वाजवणं झालं म्हणे, आता मांग काही मागतं का म्हणे. मला असं करा ना, आता लग्नाचा मोसम येऊन राहिला आणि डीजे खूप चालते, मला डीजे देऊन द्या ना. तर महादेवराव म्हणे, महादेव म्हणे कानाखाली मारू का म्हणे, भीक माग्या म्हणे, काय मागितलं म्हणे का डीजे. मिळालं मग अबे म्हणे माझं जर डीजे असला असतं तर पार्वतीने आम्ही दोघे डमरूवर काय नाचलो असतो म्हणे, डीजे लावून नाचलो असतो म्हणे. म्हणून ओके, हसत राहा, विनोदाचा भाग सोडा. म्हणून प्रबोधनातून मनोरंजनातून भंजन आहे. लोक काही म्हणून आमची वारकरी संप्रदायाचे महाराज बसलाय बाबू, त्याला धन्यवाद देतो. माई शूटिंग करणारे फारुख शेख, हिंदू खतरे में मुसलमान धोखे में, ना हिंदू खतरे में ना मुसलमान धोखे में. ये तो शरद भाऊ के कार्यक्रम म्हणजे शिव जयंती में फारुख भाई मजे में उभे आहे. आले का ते? बबलू भाऊ, फारुख भाई नाही आले काय? बबलू भाऊ असे ना आपल्याला काय करावं लागते हे पा. पण वाईट वाईट शब्द काढून टाकजो, नाही तर आणशील मोर्चा घरावर. तुम्ही जा की नका जाऊ, असे 4 वाजेपर्यंत बसून राहा. सूत्र म्हणजे आभार प्रदर्शन.
धन्यवाद महाराज, आमच्या विनंतीला मान देऊन आपण इथे आलात आणि अतिशय मनोरंजक पद्धतीने प्रबोधनात्मक प्रवचन आपण सादर केलं, त्याबद्दल समितीच्या वतीने आपणास धन्यवाद देतो. आपली संपूर्ण टीम, या संपूर्ण टीमलाही धन्यवाद देतो. आमच्या विनंतीला मान देऊन माननीय डॉक्टर मोहम्मद नदीम साहेब यांनी अध्यक्षस्थान स्वीकारलं, त्याबद्दल त्यांचेही धन्यवाद देतो. मंचावर जे सर्व मान्यवर उपस्थित होते त्या सर्व मान्यवरांनाही धन्यवाद देतो. आपण सर्व बंधू भगिनी या ठिकाणी शेवटपर्यंत थांबलात, कार्यक्रमाचा आस्वाद घेतला, आनंद घेतला, परंतु महाराजांना जे सांगायचं होतं ते सोबत घेऊन जा आणि तसं वागा अशी सदिच्छा व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांना धन्यवाद देतो.